प्रत्येक वस्तूची विक्री करताना दुकानदारांना बिल देणे बंधनकारक आहे आणि त्यानुसार पेट्रोल पंप धारकांनाही ग्राहकास बिल देणे गरजेचे आहे. मात्र मूर्तिजापूर शहरानजीक राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न लगत अमरावती रोडवरील नायरा पेट्रोल पंपवर असे होताना दिसत नाही आणि यामुळे सरकारच्या आदेशाची पेट्रोल पंप विक्रेत्यांकडून सर्रास पायमल्ली होत असल्याचे निदर्शनास येत आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न लगत मूर्तिजापूर अमरावती रोडवरील दिनेश बुब यांच्या मालकीच्या असलेल्या नायरा पेट्रोल पंपवर ग्राहकांना चक्क बिल मागितल्यास पेट्रोल नाही असे सांगितल्या जात असल्याचा गांभीर्यजनक प्रकार समोर आलाय. या घटनेमुळे पेट्रोल पंप चालकांची दादागिरी कितपत वाढली आहे हे स्पष्ट होत आहे. तर प्रशासनाच्या वतीने विक्रेत्यांना व ग्राहकांना वारंवार सूचित करण्यात येते की कुठलीही खरेदी केल्यावर ग्राहकांनी बिल घ्यावे, मग ती वस्तू एक रुपयांची असेल तरीही विक्रेत्यास बिल देणे बंधनकारक असतं. मात्र मूर्तिजापूर येथील अमरावती बायपासवर हिंदू स्मशानभूमीजवळ असलेल्या दिनेश बुब यांच्या मालकीच्या नायरा नायरा पेट्रोल पंप येथून माध्यमांच्या काही प्रतिनिधींनी मंगळवार दिनांक चौदा रोजी दुपारी बारा ते साडेबारा वाजताच्या सुमारास आपल्या दुचाकीमध्ये चारशे दहा रुपयांचे पेट्रोल भरले व पैसे देऊन बिलाची मागणी केली असता पेट्रोल पंप धारकाने चक्क बिल मिळत नसल्याचे उत्तर दिले. एवढेच नव्हे तर तुम्हाला बिल पाहिजे असं सांगितलं असतं तर आम्ही पेट्रोल दिलंच नसतं असं बोलत दादागिरी करत मशीन खराब असल्याचे कारण समोर केले. याबाबत माध्यमांच्या प्रतिनिधींनी प्रतिक्रिया देण्यास सांगितल्यावर त्याच पेट्रोल पंप धारकाने त्याचं खराब मशीनमधून बिल काढून दिलं. या घटनेवरून तरी पेट्रोल पंपावर ग्राहकांची कशी पिळवणूक होत आहे हे स्पष्ट होते. नायरा पेट्रोल पंप चालक दिनेश बुब यांचे नातेवाईक महाराष्ट्र पोलीसमध्ये बड्या पदावर आहेत, तर अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक ही नातेवाईक असल्याचे त्यांची ग्राहकांकडे एवढी मजा वाढली असावी काय असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. अशा विविध चर्चेला शहरात उधाण आले आहे. या गांभीर्याकडे संबंधित अधिकारी जातीने लक्ष घालून नायरा पेट्रोल पंप चालकांची कानपिळवणी करतील का याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. प्रतिनिधी श्याम वाळसकर, Satya Ladha news, मूर्तिजापूर. सत्यलढा.
बोला गाड्या काढू दे.
बिल पहिले का नाही दिलं?
वा तुम्ही बाजूले मग वा तुम्ही बाजूले गाड्या काढू दे.
बिल पहिले का नाही दिलं हे सांगा.
हे कुठून बोलू लागले तुम्ही?
बिल होतं तुमच्याकडे? बिल होतं, तुम्ही नाही म्हटलं.
मला जमत नाही ते बिल काढलं.
बिल होतं, तुम्ही नाही म्हटलं.
ते नवीन आहेत.
अरे, त्यांना डायरेक्ट नाही म्हटलं बिलाचं.
बिल होतं ना तुमच्यापाशी? बिल असताना का देत नव्हते तुम्ही हे सांगा पहिले.
द्या अजून ते जाऊ द्या.
आता कसं निघालं बिल?
आता कसं तुम्ही पहिल्या ह्याच्यात काय म्हटलं?
जा बा, मला माहित नाही, मी माझा दिवस आहे आता.
हाकलायचा प्रयत्न करून आले का तुम्ही
कोणाले?
ते नवीन ते नवीन आहेत.
आता? जाणं बा म्हणजे याचा अर्थ काय?
अरे ते गाड्या आहेत ना मागं.
हाकलायचा प्रयत्न करून आले का?
हाकलाचा काय प्रयत्न करू मी?
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.